सतरा ते तेवीस जी काही भाजपची सत्ता आली, अत्यंत प्रामाणिकपणे सांगते, दहा वर्ष पुन्हा मागं गेला. फक्त त्यावेळी मोदी साहेबांच्या लाटेवर आले. काम कुठे? अहो सतरा ते तेवीस मध्ये सहाशे तेवीस मध्ये शौचालय नाही. बायका सकाळी संडासला बाहेर जातात. गजानन मारण्यांना नाही उमेदवारी आहे, सौ जयश्रीताईंना उमेदवारी आहे. जर घरातल्या कुठल्या व्यक्तीने काय केलं, तू माझा भाऊ आहे आणि उद्या तू मर्डर केला, त्याचा रोष हा माझ्यावर नाही ना येऊ शकत. मी नाहीये ना त्या गुन्ह्यात. ते जे गुन्हेगार आहेत त्यांच्या बायकांना तुम्ही उमेदवारी दिली आहे, मग आम्ही त्यां आम्हीच बायकांना उमेदवारी दिली तर भाजपच्या पोटात का दुखायला लागलं? बरं तुम्ही गुन्हेगार का घायवळ यांना पळवलं, मग त्याचं उत्तर कोण देणार? खासदारकीला तुम्हाला आंदेकरांची मदत घ्यावी लागली, त्यांच्या त्यावेळी ती मदत मत मत तुम्हाला फार गोड लागली, तो आवडलं. नंतर तुम्हाला रासने आमदार होत असताना आपण महायुतीत होतो तेव्हा आंदेकरांची मतं गोड लागली, तेव्हा तुम्हाला गजानन मारण्यांची मतं गोड लागली. ते कसं? तीन वर्ष रवींद्र चव्हाणांना कळलं नाही, म्हणजे याचा अर्थ रवींद्र चव्हाणाचं मुख्यमंत्री ऐकत नाही.
नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आता महानगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि अ, वेगवेगळ्या अ, महानगरपालिकांमध्ये वेगवेगळे पक्ष, म्हणजे एकाच आघाडीतले एकाच युतीतले पक्ष वेगवेगळ्या ठिकाणी अ, वेगवेगळ्या प्रकारे लढतायत. म्हणजे आता मी सध्या पुण्यात आहे आणि पुण्यात अ, भाजप वेगळी लढते, ajit pawar गट वेगळा लढतोय आणि अ, शिंदे सेना वेगळी लढते. अ, वेगळे महा महाविकास आघाडीमधले पक्ष सुद्धा वेगळे लढतायत. तर या सगळ्या प्रकरणामध्ये अ, कोण कोणते मुद्दे घेऊन जात आहे ते आपण जाणून घेतोय आणि अ, याच विषयामध्ये, याच चर्चेमध्ये आपल्यासोबत अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या आणि पुण्याची जे ज्यांना आपण महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोफ म्हणतो अशा rupali patil thombare आहेत. अ, ताई, अ, स्वागत आहे तुमचं लॉजिकल सिद्धांतमध्ये. अ, कसा चाललाय तुमचा प्रचार, कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
एक लक्षात घ्या, पुणे मनपा निवडणूक सुरू आहे, सुरू आहे. पुणे मनपाची रणधुमी धुमाळी सुरू आहे. काम तर आम्ही बारा महिने चोवीस तास आमचं चालू चालूच असतं, तीनशे पासष्ट दिवस. परंतु आत्ताच्या या घडीला सगळेच पक्ष वेगवेगळे लढतायत, सगळे उमेदवार रिंगणात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, त्याच्यामुळे स्थानिक मुद्दे म्हणजे पुण्यातलं ट्रॅफिक असेल, प्रभाग वाईज मध्ये प्रभागामध्ये जी ट्रॅफिकची समस्या, पाण्याची समस्या. पाण्याची समस्या म्हणजे काय की प्रत्ये हा जो प्रभाग माझा पंचवीस आणि प्रभाग सव्वीस म्हणजे सदाशिव पेठ, शनिवार पेठ, नारायण पेठ, शुक्रवार पेठ, गुरुवार पेठ, घोरपडी पेठ आणि समता भूमी पेठेतला भाग आहे.
गुंतागुंतीचा भाग आहे. पूर्वीपासूनच्या या पेठा असल्यामुळे, बिल्डिंग असल्यामुळे इथले गल्ल्या छोट्या आहेत आणि घरात राहणारे लोक चार आहेत. आता हे घरातल्या कुटुंबाकडे एक गाडी नाहीये, चार गाड्या आहेत. त्याच्यामुळे पार्किंग ते रोडवर होतं. ते रोडवर पार्किंग होत असताना ट्रॅफिकच्या समस्या निर्माण होतात. त्याच्यामुळे पुणे महानगरपालिकेच्या ट्रॅफिक पार्किंग इमारती असणं गरजेचं आहे. सुसज्ज दवाखाना असणं गरजेचं आहे. घराघरात नळ असणं गरजेचं आहे. त्या नळाला चोवीस तास पाणी येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगते, रिडेव्हलपमेंटच्या साठी त्या डी सी रूल जे आहेत ते राज्य सरकारकडनं योग्य पद्धतीने लोकांपर्यंत त्याचा फायदा मिळणं गरजेचं आहे. अशा अनेक बारीक बारीक गोष्टी आहेत आणि ह्या बारीक बारीक गोष्टी या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जो लोकप्रतिनिधी म्हणून लोक निवडून देणार आहे हे त्याचं दायित्व आणि मोठं कर्त कर्तव्य आहे. आणि ही कामं मी रोजच्याच रुटीनला करते. म्हणजे मला असं होतं की लोक जर माझ्याकडे कामं घेऊन आली नाहीत किंवा कमी आली तर मला स्वतःला करमत नाही. म्हणजे मी मी असं जो एखादा जीन म्हणतो हुकुम मेरे आका हुकुम मेरे आका, तशी ती लोक येऊन मला जेव्हा कामं सांगतात, ताई हे काम आहे, ते काम आहे, ते काम आहे, तर त्या जीन जीनच्या याने त्या त्या पद्धतीने मी त्या कामाचं निरासन करत असते, त्या प्रश्नाला उत्तर देत असते. त्यामुळे माझी जोरदार तयारी आहे. आणि राहिला विषय, मी दोन प्रभागात आहे. माझा खरा प्रभाग जो आहे म्हणजे मी जिथे माझी नगरसेविका म्हणून काम केलेले प्रभाग पंचवीस आहे, तिथे सुद्धा घड्याळाचं पॅनल तगडे उमेदवार उभे आहेत. आणि प्रभाग सव्वीस माननीय अजितदादांच्या सांगण्यानुसार प्रभाग सव्वीस मध्ये सुद्धा घड्याळाचे सगळे तगडे पॅनल आम्ही उभे केलेले आहेत. आणि आम्हाला माननीय अजितदादांची जी कामाची शैली आहे, त्यांनी त्यांची बारामती जशी दुबईसारखी सुसज्ज म्हणजे बस स्टँड असेल किंवा तिथले रस्ते असतील, तिथलं पाणी, ज्या काही बारा जे काही बारामतीचा विकास केलेला आहे त्याच पद्धतीने प्रभागाचा विकास, प्रभागामध्ये दुबईसारख्या सुविधा झाल्या पा झाल्याचा झाल्या पाहिजेत हा मानस मी ठेवलेला आहे. आणि मी निश्चित माननीय माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली ते केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. राहिला सोळा तारखेचा गुलालाचा विषय, तर तो नक्कीच मला वाटतं आई जगदंबेच्या आणि या मतदार बंधू भगिनींच्या वतीने मी मला तो गुलाल खेळायचं भाग्य ते मतदार बंधू भगिनी देतील. आणि मला सांगायचंय की प्रभाग सव्वीस मध्ये लक्ष प्र प्रभाग पंचवीस हा वाडेवस्तीचा आहे आणि प्रभाग सव्वीस थोडीशी झोपडपट्टी स्लम एरिया आहे. त्या स्लम एरियामध्ये म्हणजे मी कालच तिथे भेटायला गेलते, सहाशे तेहतीस हिरामन जाधव सभागृह, तिथे तिथे लोकांना संडास नाहीयेत. हे ह्या शॉकिंग आहे. शौचालय नाहीये. इकडे आपण मोदी साहेबां म्हणजे आम्ही युतीमध्ये आहोत, घर घर शौचालय किंवा उमेदवारांना शौचालयाची परमिशन काढायची असा काढावी लागते. आणि सहाशे तेहतीस हिरामन जाधव सभागृहामध्ये साडे नऊशे कुटुंब आहेत आणि त्यांना शौचालय नाही, ते शौचालय घाण आहेत, साफ केलेले नाहीयेत, बाथरूम नाहीयेत. तिथली लोक सकाळी उठून इथे बाहेर दुसरीकडे पाच रुपये देऊन संडासाला जातात, आंघोळीला जातात. भीषण परिस्थिती आहे. आता कालच मला हा प्रश्न त्यांनी सगळ्यांनी सांगितलेला आहे, त्याच्यावर माझं काम मी सुरू केलेलं आहे. पण मला एक सांग, त्यांनाही मी सांगितलं की आपण लोकप्रतिनिधी कशासाठी, की आपल्याला सुसज्ज शौचालय, सार्वजनिक शौचालय उपलब्ध करून देणं त्या प्रतिनिधीचं काम आहे, त्या मनपाचं काम आहे. जर तुम्ही स्लम एरियामध्ये, झोपडपट्टी वसाहतमध्ये जर शौचालय देऊ शकत नाही तर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तिथं काय केलं?
ताई, तुम्ही स्पष्ट बोलण्यासाठी, थेट बोलण्यासाठी, तुमच्या आक्रमक शैलीसाठी ओळखल्या जातात. तर गेले सात वर्ष झाले, नऊ वर्ष झाले तसे, म्हणजे पाच वर्ष सतरापासनं बावीस पर्यंत महानगरपालिकेत भाजपची सत्ता होती, त्याआधी राष्ट्रवादीची होती. तर हा नऊ वर्षांचा कारभार कसा वाटतो?
बारा ते सतरा मीच नगरसेविका होते त्यावेळी. त्या भागातले म्हणजे प्रभाग सव्वीस मधलं मी तुम्हाला सांगते, गुरुवारपेठ, घोरपडीपेठ आणि समता भूमीतलं, तिथे त्याआधी मी त्या लोकांना विचारलं तर ते म्हणे त्यावेळी तो मेंटेनन्स होत होता. परंतु जेव्हा भाजपचे नगरसेवक दोन हजार सतराला आले, तीन चारही नगरसेवक तिथं ते भाजपचे होते, तरी सुद्धा सहाशे तेहतीस हिरामन जाधव सभागृहामध्ये लोकांना शौचालय नसेल तर ही अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्ह गोष्ट आहे. तुम्ही नगरसेवक म्हणून जेव्हा तुम्हाला निवडून दिलं, तुमचं काम होतं की त्या वसाहतमधल्या लोकांना शौचालयाला स्वच्छ असणे, नवीन बांधू देणे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते की स्लम एरियामध्ये झोपडपट्टी साठी शौचालयाचं बजेट आहे तीस तीस कोटी. मी काम केलंय, कारण का मी माझ्या प्रभाग पंचवीस मध्ये सदाशिव पेठेमध्ये सार्वजनिक शौचालय जेव्हा बांधत होते तेव्हा मला सांगण्यात आलं प्रशासनाकडनं की झोपडपट्टी शौचालयाचा तुम्हाला निधी देऊ शकत नाही, कारण का तुमचं शौचालय सदाशिव पेठेत आहे. तेव्हा मी त्यांना म्हणलं, सदाशिव पेठेतली लोक माणसं, झोपडपट्टीत राहणारी लोक माणसं, मग त्यांना जर शौचालय आली तर तुम्ही त्यांच्यामध्ये वर्गीकरण कसं करू शकता? हे सार्वजनिक शौचालय आहे, तुम्हाला ते शौचालयाचा निधी द्यावा लागेल. माझी माता भगिनी किंवा जे काही माझे बंधू आहेत, रस्त्याना जात असताना जर त्यांना शौचालयाला जाण्यासाठी जी काही सुविधा पाहिजे ती मनपानी देणं गरजेचं आहे. आणि माझ्या इथं भिकारदास मारुतीच्या इथं ते शौचालय आजही अत्याधुनिक सुविधांनी मी उभं केलेलं आहे. म्हणजे मी सांगायला मला अभिमान वाटतो, तिथली भांडी सुद्धा मी जॅगवरची लावलेली.
म्हणजे लोक त्याच्यामध्ये जाणार आणि मग कशाला लावायची? अहो तो पैसाच लोकांचा, टॅक्सपेयर लोकांनी मनपाला दिलेला आहे. मनपा ही ना नफा ना तोटावरची संस्था आहे आणि मग त्या ज्या सुविधा आहेत त्या प्रत्येक नागरिकाला, मग तो गोरगरीब असो नाही तर श्रीमंत असो नाही तर कुणी असो, त्याला ती मनपाच्या सुविधा मिळणं आवश्यक आहे.
बारा ते सतरा <clears throat> म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती महानगरपालिकेत, सतरा ते बावीस भाजपची सत्ता होती, याची तुलना कशी कराल?
बारा ते सतरा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आणि काँग्रेसची सत्ता होती, पण सतरा ते तेवीस जी काही भाजपची सत्ता आली, अत्यंत प्रामाणिकपणे सांगते, दहा वर्ष पुन्हा मागं गेला, ट्रॅफिक वाढलं. आणि ह्या ज्या समस्या आहेत, निश्चित कुठलंही सरकार असेल तर ते ये, ज्या हे प्रश्न जेव्हा उभे राहतात तेव्हा ते तुम्हाला सोडवता आले पाहिजे ना, त्याच्यावर तर प्लॅन, मास्टर प्लॅन तयार झाला पाहिजे ना. मी म्हणत नाही की बाबा ह्या लोकसंख्या वाढल्यानंतर या अडचणी आल्या, पण त्या भाजपच्या लोकप्रतिनिधींना सोडवताच आल्या नाहीत, टॅकलच करता आल्या नाहीत. फक्त राक्षसी बहुमताने आले, फक्त त्यावेळी मोदी साहेबांच्या लाटेवर आले. काम कुठे? अहो सतरा ते तेवीस मध्ये, सहाशे तेवीस मध्ये शौचालय नाही. बायका सकाळी संडासला बाहेर जातात. म्हणजे संडास हा शब्द तुम्हाला ऐकायला छान वाट घाण वाटेल, पण संडास तर संडास आहे. कुठल्याही मनुष्याला या बेसिक सुविधा आहेत की जे लोक स्लम एरियामध्ये राहतात त्यांना शौचालय चांगले मिळणे, त्यांना बाथरूम चांगले मिळणे, त्यांना गटाराची जी ड्रेनेजचे कवर्स आहेत ते चांगले मिळणे, त्यांच्या ड्रेनेज लाईन साफ झाल्या पाहिजे, पावसाळी लाईन गेल्या पाहिजे, जेणेकरून पावसाळा आला तर त्यांची घरं पाण्याखाली जाणार नाहीत. या सगळ्याची काळजी घेणारा म्हणजे लोकप्रतिनिधी असतो आणि त्याच्यासाठी नागरिकांनी तसा लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा असतो. ज्या या नागरिकांनी पैसे घेऊन मतदान केले त्यांना पाच वर्ष संडासला जायला संडासच नाही मिळाला, हा कालचा मला मिळालेला त्याच लोकांचा अनुभव आहे. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं, पैसे तुम्ही कुणाचेही घ्या, पण ज्यांनी पैसे दिले त्याला मत देऊ नका. जो काम करतो, जो तुमच्या प्रभागाची ब्ल्यूप्रिंट तयार करेल किंवा तुमच्या आपल्या प्रभागामध्ये जी अडचण येईल त्याला ती सोडवणारा तो सक्षमतेचा उमेदवार असेल त्याला निवडून देणं गरजेचं आहे.
ताई, तुम्ही मुद्द्यांचा उल्लेख केला, तुम्ही कोणत्या मुद्द्यांना घेऊन काम करताय ते सांगितलं, पण एकंदरीत पुणे शहराचा जर विचार केला तर भाजपकडनं एक प्रेस कॉन्फरन्स घेतली गेली आणि गुन्हेगारीच्या मुद्द्यावर अजितदादांना टार्गेट केलं की की गुन्हेगारांच्या नातेवाईकांना, गुन्हेगारांना तिकीट तुमच्या पक्षानं दिलं. कसं बघताय या आरोपाकडे?
एक लक्षात घ्या, भाजपने पहिल्यांदा स्वतःकडं खाली बुड्याखालचा अंधार बघितला पाहिजे. तुम्ही पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला, त्यांनी आमचं नाव घेण्याचा संबंधच नव्हता. आपण महायुतीत मैत्रीत लढ मैत्रीपूर्व लढत करतोय, मुरली मोहोळ यांनी दादा दादांवर बोट रोखण्याचं कारणच नाहीये. आम्ही कुणा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनी कुठल्याही शिक्षा झालेल्या शिक्षा झालेल्या गुन्हेगाराला उमेदवारी दिलेली नाही. लक्षात घ्या, लक्ष्मीताई आंदेकर या माजी नगरसेविका आहेत, त्यांच्यावर आत्ता आरोप झालेला आहे, आरोप आहे त्या केसमध्ये त्यांचा जो काही ते आंदेकर आणि कोमकर त्यांचं जे घरातलंच जे काही युद्ध आहे त्याच्यामध्ये, आणि तो आरोप झाल्यानंतर सोनाली आंदेकर हिचे पती वनराज आंदेकर हे पण नगरसेवक राहिलेले आहेत. त्याच्यामुळे त्या दोघींची उमेदवारी देणं ही कायद्याच्या अधीन राहून आम्ही दिलेली आहे. त्याच्यानंतर सौ जयश्री gajanan marne, gajanan मारणेंना नाही उमेदवारी आहे, सौ जयश्रीताईंना उमेदवारी आहे. जर घरातल्या कुठल्या व्यक्तीने काय केलं, तू माझा भाऊ आहे आणि उद्या तू मर्डर केला, त्याचा रोष हा माझ्यावर नाही ना येऊ शकत, मी नाहीये ना त्या गुन्ह्यात, आणि त्या गुन्ह्यामध्ये तुला शिक्षाही नाही झालेली, आरोप झालेला आहे. आणि जर केंद्रीय मंत्र्यांना भाजपला कायदा कळत नसेल तर अवघड आहे. उलट तुम्हीच महा-, महायुतीचा धर्म, मैत्रीचा धर्म बिघडवताय. तुम्ही जर आमच्यावर आरोप केले तर आम्ही तुम्हाला जशाच तसं उत्तर देणार. तुम्ही कुणा कुणाला दिली उमेदवारी, काढा बरं जरा. तुम्ही कुणा कुणाला पळवलं, काढा जरा. कसे काय जातात पळून, मला विचारा ना, मी वकील आहे. कोणाचे कुठे काय आहेत ते, कोण कुठं काय वापरतं. मी
भाजपने दिलेले गुन्हेगारांचे उमेदवार थोडं सांगा.
भाजपने दिलेली उमेदवारी म्हणजे गव्हाणे म्हणून दिलेले आहेत, त्याच्यानंतर मला वाटतं मोहोळ म्हणून दिलेले आहेत, चोर चोरगे म्हणून दिलेले आहेत. म्हणजे ते जे गुन्हेगार आहेत त्यांच्या बायकांना तुम्ही उमेदवारी दिली आहे, मग आम्ही त्यां आम्हीच बायकांना उमेदवारी दिली तर भाजपच्या पोटात का दुखायला लागलं? बरं तुम्ही गुन्हेगार का घायवळ यांना पळवलं, मग त्याचं उत्तर कोण देणार? आणि गुन्हेगारांवर वचक माननीय अजितदादांचा आहे तर आहेच आहे. कोयता गँग असेल, लहान मुलं जी यंगस्टर आरोपी म्हणून झालेले आहेत त्यांना समुपदेश करणे, त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करणे, या कुणी केल्या? आणि मुरली अण्णा मोहोळ यांना लक्षात आलं पाहिजे, अजितदादा त्यांचे वडीलधारी बंधू आहेत, चाळीस वर्षाचा त्यांचा राजकारणामध्ये सक्षमपणे काम केल्याचा अनुभव आहे. आपण आज केंद्रीय मंत्री झाला, म्हणजे दोन हजार सतरा ते बावीस तेवीस ला तुम्ही नगरसेवक झाला, त्या त्याच्या आधी बर ज्या आमच्या लोकांवर म्हणजे अ गुन्हेगारीच्या याच्यावर आमच्यावर आरोप करतायत, तर त्याच मुरली अण्णांना विचारा, त्यांची मिसेस दोन हजार बाराला म्हणजे सौ मोनिका मुरली मोहोळ या नगरसेविका होत्या, त्यांच्यासोबत जयश्रीताईंनी काम केलंय, सौ जयश्रीताई gajanan marne.
मग तेव्हा नाही. बर, याच्या पलीकडे आपण जाऊ. खासदारकीला तुम्हाला आंदेकरांची मदत घ्यावी लागली, त्यांच्या त्यावेळी ती मदत मत मत तुम्हाला फार गोड लागली, तो आवडलं. नंतर तुम्हाला रासने आमदार होत असताना आपण महायुतीत होतो तेव्हा आंदेकरांची मतं गोड लागली, तेव्हा तुम्हाला गजानन मारण्यांची मतं गोड लागली. ते कसं म्हणजे वा रे वा, स्वतःच आलं की सगळं सारलं करून घ्यायचं आणि वेगळं लढताना तुम्ही आमच्या उमेदवारावर आरोप करायचा, तुम्हाला नैतिक अधिकार नाहीये. आणि एवढं आम्हाला का बोलावं लागलं? तुम्ही विनाकारांचे खोटे आरोप आमच्यावर केले म्हणून तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं. माननीय अजितदादा पालकमंत्री आज नाहीयेत. गुन्हे वाढत्या गुन्हेगारीवर खरंच वचक आला पाहिजे, कायद्याचा धाक बसला पाहिजे. ही नवीन जी पिढी आहे ही जरा थोडीशी एक वेगळ्या पद्धतीकडं माध्यमातनं जाते, त्यांना रोखणं गरजेचं आहे, त्यांच्या कुटुंबाचं समुपदेश होणं गरजेचं आहे, त्या मुलांचं समुपदेश होणं गरजेचं आहे. आणि आंदेकर आणि कोमकर आत्ताचा वाद हा तर त्यांच्या कुटुंबातला वाद आहे. म्हणजे एखादा घरामध्ये भाऊ भावाचा मर्डर करतो, बहीण बहिणीचा मर्डर करते, तेव्हा अजितदादा किंवा सरकार काय करणार आहे? devendra fadanvis काय करणार आहेत? मुरली अण्णा करणार आहेत का त्याच्या काही? ही जी विकृती फोफावते, तुम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्यावर वचक ठेवला पाहिजे, त्याचे कायद्याचा धाक लोकांवर बसला पाहिजे. नाही का तुम्ही इतर पक्षावर कुरघुड्या करण्याचं नाटक करून अजून वातावरण खराब करताय?
ताई, आरोप प्रत्यारोपांचा विषय आणि शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की काल रवींद्र चव्हाण पुण्यात आले होते आणि त्यांनी सांगितलं की मी देवेंद्रजींना खाजगीत सांगत होतो की अजित पवारांना घेऊ नका, विचार करा त्याबद्दल. तर असं बोलणं म्हणजे महायुतीत एकत्रित असताना कसं बघता याकडे?
तीन वर्ष रवींद्र चव्हाणांना कळलं नाही म्हणजे याचा अर्थ रवींद्र चव्हाणाचं मुख्यमंत्री ऐकत नाही. स्वतःचीच स्वतःची हे कशाला सांगताय? तीन वर्ष महायुतीमध्ये शिवशाहू फुले आंबेडकर ही, ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारणा धरून माननीय मोदी साहेब असतील, माननीय अमित साहेब असतील, याच्यामध्ये आपण राज, राज्यामध्ये एकत्रित महायुतीचं सरकार करतोय. मग तुम्ही तो आपला मैत्री धर्म, आपला युती धर्म का मोडलात? का मुरली अण्णा मोहोळ यांनी आमच्यावर टीका केली? का त्यांनी टीका केली म्हणून आम्ही बोललो? मग आता चव्हाण चव्हाण बोलतायत, चव्हाणांना तीन वर्षानंतर कळलं, तीन वर्षानंतर, वा रे वा म्हणा. म्हणजे मुख्यमंत्री तुमचं ऐकत नाही किंवा मोदी साहेब तुमचं ऐकत नाहीयेत, हे तुम्ही मुख्यमंत्र्यांना सांगण्यापेक्षा मला वाटतं रवींद्र चव्हाणांनी मोदी साहेबांना जाऊन सांगितलं पाहिजे, लगेच ऐकतील मोदी साहेब त्यांचं.
तर तुम्ही हा व्हिडिओ बघितला आणि मला काही वेगळं बोलण्याची गरज नाही. ताईंनी त्यांच्या आक्रमक शैलीमध्ये म्हणजे ज्या जशी त्यांची ओळख आहे, एक रणरागिणी म्हणून त्यांची जी ओळख आहे त्या ओळखीप्रमाणे सगळे मुद्दे अतिशय स्पष्टपणे त्यांनी मांडताना ते दिसलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?
ताईंनी जे मुद्दे मांडले त्याबद्दल काय वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगाच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.